नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला बाजारात खूप मोठ्या प्रमाणात फळे, भाज्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर पाहायला मिळतात ती म्हणजे आवळं. आवळा हा अगदी बहुगुणी आहे. केसांच्या आरोग्यासाठी, स्किनसाठी, त्याचबरोबर आपल्या शरीराच्या विविध तक्रारींसाठी आवळा हा अगदी उपयुक्त आहे. त्यासाठीच आज आपण बनवणार आहोत ते म्हणजे आवळ्याचा मोरावळा. हा बनवायला अतिशय सोपा आहे. त्याचबरोबर आपल्याला हा मोरावळा परफेक्ट कसा बनवायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी अर्धा किलो एवढी आवळं घेतलेली आहे. ती आवळं मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि एक इथे मी कुकरचा डबा घेतलेला आहे. आता मोरावळा हा खूप जास्त दिवस टिकावा यासाठी आपल्याला यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारे पाण्याचा थेंबही राहू द्यायचा नाही. त्यासाठीच ही स्वच्छ धुवून घेतलेली जी आवळं आहे तर ती मी अगदी व्यवस्थित अशी कोरडी करून घेत आहे. सर्व आवळे ही धुवून आणि पुसून झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हा कुकरचा डबा आता आपल्याला यामध्ये ठेवायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचे आहे, म्हणजे कुकरमधले पाणी या आवळ्यांमध्ये जाणार नाही. आणि आता कुकरला झाकण लावून आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या ह्या काढून घ्यायच्या आहे आणि आवळे ही शिजवून घ्यायची आहे. आता कुकरऐवजी इथे तुम्ही ज्या पद्धतीने इतर पदार्थ वाफवतो त्या पद्धतीने कढईमध्ये पाणी घेऊन सुद्धा ही आवळे वाफवून घेतली तरीसुद्धा चालणार आहे. आता आवळे ही शिजली का नाही कशी ओळखायचे, तर अशा पद्धतीने दाबून बघितले असता लगेचच त्याच्या फोडी ह्या वेगळ्या व्हायला लागतात, म्हणजे समजावे की आपण जी आवळे शिजवलेली आहे तर ती अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आवळे ही शिजवल्यानंतर सुद्धा त्यामध्ये थोडासा असा ओलसरपणा निर्माण होतो. त्यासाठीच मी पुन्हा एकदा ही सर्व आवळे अगदी हलक्या हाताने पुसून घेणार आहे आणि त्यानंतर आता ह्या आवळ्याच्या सर्व ज्या फोडी आहेत तर त्या वेगळ्या करणार आहे. इथे तुम्ही बघू शकता देठाकडचा जो भाग आहे तर तिथे हलकासा असा दाब दिल्यावर लगेचच या ज्या आवळ्याच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या लगेचच मोकळ्या होत आहे. आता बरेच जण मोरावळा करताना अगदी अखंड आवळा जो आहे तर तो सुद्धा शिजवता, तसे केले तरी सुद्धा चालणार आहे. पण मी इथे या आवळ्याच्या अशा या फोडी करून घेणार आहे, कारण की बऱ्याचदा एक अख्खा आवळा खाणे शक्य होत नाही. त्यावेळेस मग आपण आवश्यकतेनुसार फोडी घेऊन खाऊ शकतो आणि आवळासुद्धा आपला वाया जात नाही. त्यामुळेच अशा पद्धतीने मी या सर्व आवळ्यांच्या फोडी ह्या करून घेत आहे. म्हणजेच हलक्या हाताने आवळा दाबायचा आहे आणि लगेचच ह्या पाकळ्या मोकळ्या होतात. आणि हे बघा, तुम्ही बघू शकतात अगदी पटकन ह्या फोडी वेगळ्या होत आहे आणि त्यामधली बी आपल्याला टाकून द्यायची आहे. याच प्रकारे मी बाकीचे सर्व आवळे जे आहेत तर ते मोकळे करून घेणार आहे. आता मी एक कढई गॅसवर ठेवलेली आहे, पण गॅस मी चालू केलेला नाही आणि सर्व ज्या आवळ्याच्या फोडी आहेत तर त्या कढईमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता आवळे घेताना एक काळजी अशी घ्यायची आहे, जरी अशा पद्धतीचे डाग आवळ्यांना असले तरीसुद्धा हे आवळे आतून अगदी व्यवस्थित असतात. फक्त आपल्याला यामध्ये सडलेले किंवा किडलेले आवळे अजिबात घ्यायचे नाही. आता इथे मी अर्धा किलो आवळ्यासाठी 400 ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे आणि जर कपाचे मेजरमेंट पाहिले तर 200 mlच्या कपने 2.25 कप म्हणजेच 2 कप आणि 1/4 कप एवढी ही साखर आहे. आता तुम्ही म्हणाल की अर्धा किलो आवळ्यांसाठी 400 ग्रॅम एवढी साखर पुरेशी पडेल का? तर ज्यावेळेस आपण हा आवळा शिजवतो आणि त्यामधले जे बिया काढतो त्यामुळे याचे वजन हे कमी झालेले असते, मग आपले बियांचे वजन हे याच्यातनं वजा होते. म्हणूनच इथे मी अर्धा किलो आवळ्यांसाठी 400 ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे. साखर घालून झाल्यानंतर लगेचच गॅस चालू करायचा आहे आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. आणि विशेष काळजी म्हणजे आपल्याला सारखा आवळा हलवायचा नाही, कारण की या फोडी शिजलेल्या असतात आणि मिश्रण कोरडे असते, त्यामुळे आवळ्याच्या फोडी आहेत तर त्या तुटू शकतात. आता तुम्ही इथे बघू शकतात हळूहळू साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे आणि याचे पातळसर असे मिश्रण हे तयार व्हायला लागलेले आहे. साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे आणि अशा वेळेस आता आपल्याला अधूनमधून हे आवळे हलवत राहायचे आहे. आता आपण अशा वेळेस आवळे हलवले तरीसुद्धा ते आवळे तुटणार नाही, कारण की हे मिश्रण जे आहे तर ते सैलसर झालेले आहे. आता यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला हे आवळे कितपत शिजवायचे आहे. तर आपल्याला ह्या साखरेचा खूप जास्त पाकही करायचा नाही, फक्त आपल्याला ह्या आवळ्यांचा रंग बदलू द्यायचा आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण साखर विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम ही लो ठेवलेली होती आणि त्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता या आवळ्याच्या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे. आणि यानंतर आता आपल्याला फक्त ह्या आवळ्याचा रंग जो आहे तर तो हलकासा सोनेरी होऊ द्यायचा आहे, तोपर्यंतच आपण हे आवळे शिजवून घेणार आहोत. त्याचबरोबर हा जो साखरेचा पाक आहे तर त्याचासुद्धा रंग थोडासा तांबूस असा व्हायला हवा, त्यामुळे आपल्याला अधूनमधून हे आवळे असे हलवून घ्यायचे आहे. म्हणजे हे जे आवळे आहे तर सर्व बाजूने एकसारख्या रंगावर छान असे ह्या साखरेच्या पाकात शिजले जातील. आता इथे तुम्ही बघू शकता छान असं ह्या आवळ्यांना रंग यायला सुरुवात झालेली आहे. पण जे आवळे आहे तर त्यांचा जो रंग आहे तर तो बाहेरच्या बाजूने आपल्याला तांबूस दिसतो आहे, पण मधली जी बाजू आहे तर ती थोडीशी अशी पांढरट दिसते आहे. म्हणजेच अजूनही हे आवळे पूर्णपणे या साखरेच्या मिश्रणामध्ये शिजलेले नाही. तर अजून आपण काही वेळ हे आवळे जे आहे ते या साखरेच्या मिश्रणामध्ये शिजवून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता या पाकाचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून फक्त 5 मिनिटे आपल्याला हा मोरावळा शिजवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये मी 1 चमचा वेलची पावडर घालून घेणार आहे. आणि वेलची पावडर घालणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तरीसुद्धा यामुळे मोरावळ्याला खूपच छान अशी चव येते. आता इथे फोडीसुद्धा तांबूस झाले आहे आणि पाकही छान असा तांबूस रंगाचा झालेला आहे. हे मिश्रण आता पातळ जरी वाटत असले तरीसुद्धा गॅसची फ्लेम बंद करायची आहे. यापेक्षा जर आपण जास्त हे मिश्रण शिजवले तर थंड झाल्यानंतर हे मिश्रण जास्त घट्ट होऊन कडक होऊ शकते. हे जे मिश्रण आहे तर ते रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचे आहे आणि त्यानंतरच यावर झाकण ठेवायचे आहे. आता हे मिश्रण मी रात्रभरासाठी असेच थंड होण्यासाठी ठेवून दिलेले होते आणि रात्रभरानंतर तुम्ही इथे बघू शकतात, सुरुवातीला गरम असताना हे मिश्रण थोडेसे पातळसर वाटत होते, पण छान आता याला दाटसरपणा आलेला आहे. त्याचबरोबर या ज्या आवळ्याच्या फोडी आहेत तर त्या छान अशा काचेप्रमाणे दिसत आहे आणि त्याचा रंगसुद्धा मस्त असा गोल्डन दिसतो आहे आणि एकसारख्या रंगावर या ज्या फोडी आहेत तर त्या तयार झालेल्या आहेत. तर अशा ह्या जो साखरेचा मोरावळा आहे तर तो पूर्णपणे आपल्याला थंड झाल्यानंतरच हवाबंद बरणीमध्ये ठेवायचा आहे. बरणीत भरताना आपल्याला बरणी पूर्णपणे व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर काचेच्या बरणीमध्ये जर हा मोरावळा भरून ठेवला तर एकच वर्ष काय तर 2 ते 3 वर्ष हा मोरावळा सहज असा टिकू शकतो. आणि इथे तुम्ही बघू शकता की ही जी आवळ्याची फोड आहे तर ती अजिबात कडक झालेली नाही, तर अगदी रसाळ अशी ही फोड इथे तयार झालेली आहे आणि याचा पाकसुद्धा अजिबात कुठेही कडक अथवा चिकटसुद्धा झालेला नाही.
हा मोरावळा साखरेमध्ये शिजवण्यासाठी सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास 45 ते 50 मिनिटंही लागलेली होती. आणि अशा पद्धतीने जर तुम्हाला वर्षभर टिकणारा बहुगुणी आणि चविष्ट असा मोरावळा जर बनवायचा असेल तर व्हिडिओमध्ये दिलेल्या टिप्स फॉलो करा आणि तुम्हीसुद्धा घरच्या घरी असा हा मोरावळा नक्कीच तयार करून बघा आणि तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका झकास रेसिपीसोबत.